Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
एक क्रांतिकारी निर्णय आमच्या मुदखेड येथील फूल उत्पादक आणि फूल खरेदी करणारे या दोघांच्या संयुक्त विद्यमाने एक मोठं पाऊल, क्रांतिकारी पाऊल मुदखेडच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आत्ताच आमचे भाषण करताना आमचे गौस मियाँ म्हणाले की या मुदखेडच्या पुलाचा डंका नुसता नांदेड पुरता मर्यादित नाही, महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, तर आमच्या मुदखेडच्या फुलाचा सुगंध कर्नाटक म्हणजे बेंगलोरला फुल जाते आपल्या इथलं, आंध्र म्हणजे विजयवाड्याला फुल जाते आपलं, तेलंगणा म्हणजे हैदराबादला फुल जाते आपलं, इंदोर जे मध्य प्रदेशमध्ये आहे त्या ठिकाणी सुद्धा फुल आपलं जाते. थोडक्यात सांगण्याचा हेतू असा की आपल्या ह्या मुदखेडच्या फुलाचा सुगंध या संपूर्ण भारतमय भारत देशामध्ये मुदखेडचं नाव प्रसिद्ध झालेलं आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे हे यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं. यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, परंतु आपलं दुर्दैव मुदखेडवाल्यात, आपल्या मुदखेडला काहीच भेटत नाही. नुसते आश्वासनं भेटतात आपल्याला, ज्याला काय म्हणतात चॉकलेट, चॉकलेट दिले जातात. मला या ठिकाणी राजकारण करायचं नाही, परंतु कुठल्याही कामाला राजकीय वरदहस्त मिळाल्याशिवाय ते काम पुढे जात नाही, त्याची प्रगती होत नाही. 15, 20, 25 वर्षापूर्वी अनेक नेत्यांनी सांगितलं इथल्या मुदखेड हे फार मोठं चांगलं गाव आहे, हजारो शेतकरी फुलाची लागवड करतात, हजारो माझ्या माया बहिणीला फुलाचं टाचायचं काम मिळते, म्हणजे रोजगार मिळते, आणि त्यामुळं मुदखेडला काहीतरी चांगला फ्लावर पार्क झाला पाहिजे.
आणि सांगितलं की डोणगावची जागा आहे पाडामधली कडली, आठवते का तुम्हाला? डोणगावच्या पाडामध्ये जागा आहे, ती जागा फ्लावर पार्कसाठी आपण आरक्षित करू, त्या ठिकाणी फ्लावर पार्क करू. बोलाची कडीन बोलाचा भात, देणं नाही घेणं नाही, कंदील लावून येणं. दुर्दैव आहे आमचं. खरं म्हणजे आमच्या इथं कर्तबगार माणसं आहेत. आज या फुलामुळं दिसायला साधी गोष्ट, एक फुल दिसते आपल्याला आणि लाखो रुपयाचा दररोजचा टर्नआउट व्यवहार या फुलामधून होतो. नाईलाज होता शेतकऱ्यांना, नांदेडला जावं लागत होतं, रस्ता बरोबर नाही, मोटरसायकलवर जा, अपघात झाले. आणि नांदेडवाल्याच्या तिथं गेल्यानंतर त्यांची मोनापल्ली वेगळीच. एक तर शेतकऱ्याची अडवणूक करायची, नाही तर त्याला लुटायचं, कमी भाव द्यायचा, देणे काय तो दे, नाही तर मध्ये चाल उडाव, अशी परिस्थिती आपल्या शेतकऱ्याची. परंतु आज ही अतिशय आनंदाची, खरं म्हणजे एक मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे की आज इथल्या असोसिएशन एकत्र येऊन फ्लावर असोसिएशन स्थापन केलं आणि त्या स्थापनेमधून आपल्या ह्या तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याला त्यांच्या फुलाला योग्य भाव मिळेल अशी या ठिकाणी व्यवस्था केली. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना माझी हीच विनंती राहील, तुम्ही असोसिएशन काढली, फार चांगली गोष्ट झाली. आताच इथं बीट झालं, मग मी तुम्हाला विनंती करतो, तुम्हाला जाणीव आहे शेतकरी हा काबाड कष्ट करतो, दिवस रात्र मेहनत करतो, तंगी भंगीमध्ये उन्हा तानामध्ये पावसात शेतात जातो, त्याच्या घरच्या बिचाऱ्या माय माऊली सुद्धा मेहनत करतात, त्याच्या मालाला योग्य भाव तुम्ही द्यावा ही माझी विनंती आहे. शेतकऱ्याची अडवणूक होऊ नये तर, नाही तर काय होईल, सर्दी गेली खोकला आला. नांदेडला अडवणूक करायलेत, निजामाबादला अडवणूक करायलेत म्हणून मुदखेडला बीट मार्केट सुरू झालं. आणि इथं जर तुम्ही नांदेड निजामाबाद सारखी जर अवस्था झाली तर शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. तुम्ही कमवा, तुम्ही मेहनत करा, तुम्ही नफा कमवा आणि जो उत्पादन करणारा शेतकरी आहे त्याच्याही पदरामध्ये योग्य दाम द्या. योग्य दाम, मी असं म्हणत नाही, जे काय असेल ते योग्य दाम द्या, एवढीच माझी या प्रसंगी विनंती राहील.
दुसरी असोसिएशनला माझी विनंती आहे, मला माहित नाही असोसिएशन काय रजिस्टर झाली न झाली, म्हणजे कायदेशीररित्या काय ते तुमचं कंपनी ऍक्ट असेल, धर्मदाय ऍक्ट असेल, त्याच्या खाली रजिस्ट्रेशन झालं असेल तर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही काय करा, बँकेमध्ये खातं काढा, पुणे नॅशनल बँकेत काढा, बडोदा बँकेत काढा, SBI मध्ये काढा, खातं काढा असोसिएशनचं. आणि शेतकऱ्याला जे पेमेंट द्यायचं तुम्हाला, आजकाल सगळं चेक सिस्टीम, कॅशलेस, कॅशलेस, पैसा हातानं द्यायचा नाही, फोनमधून द्यायचा किंवा चेक न द्यायचा. त्याच्यानं होईल काय तुम्हाला सांगतो, दोन गोष्टी होणार आहेत. तुम्ही जर खातं काढलं, तुमच्या खात्यामधून तुमच्या शेतकऱ्याला जर काय आठवड्याला पट्टी देता तुम्ही, काय देता ना, ती पट्टी देऊन तुम्ही जे नगदी पैसे देता त्याच्याऐवजी ती पट्टी घेऊन तुम्ही चेक न पैसे द्या. म्हणजे बँकेमध्ये तुमचा असोसिएशनचा आर्थिक व्यवहार झाला हे सिद्ध होईल. वेळ प्रसंगी त्या क्रेडिटवर, त्या तुमच्या क्रेडिटवर बँकेकडून तुम्हाला धंद्यासाठी लोन सुद्धा मिळू शकते. ते मिळवून द्यायची जबाबदारी मी घेतो. मी बोलतो बँकेच्या मॅनेजरला या ठिकाणी. आणि ते काय होईल, तुम्हाला जर लोन मिळालं, चार पैसे आले तर शेतकऱ्याला सुद्धा अडी अडचणीच्या वेळेला, कोणाचं लग्न आहे, कोणाचं अजून काही आहे, आजारी आहे, बिमारी आहे, त्याला 50,000 लाख रुपये उचल पाहिजे असेल, तुमची जर ऐपत असेल तर बँकेच्या क्रेडिटवर तुमच्या लोन मधून तुम्ही पैसे देऊ शकता. ही माझी असोसिएशनच्या तुमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे. अधिक वेळ घेत नाही, मला जायचं, अजून एक मिटिंग आहे मला शाळेमध्ये, त्याच्यामुळं अध्यक्ष असलो तरी सर्वांची क्षमा मागून मी 5 मिनिट आपल्याशी संवाद साधला. आपल्या ह्या असोसिएशनच्या कामाला माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारचे उपक्रम स्वतःच्या जीवावर, कोण्याही राजकीय पुढाऱ्याच्या भरोश्यावर काम करू नका. सगळे राजकीय पुढारी निस्ती बोलाची कडी बोलाची बात देणारे आहेत. स्वतःमध्ये कर्तृत्व ठेवा, स्वतःमध्ये युनिटी ठेवा, स्वतःमध्ये एकोपा करा आणि त्या जीवावर आपली जी कामाची गाडी आहे ती गाडी चालू ठेवा. ज्या वेळेस तुम्हाला काही, मी छोटा कार्यकर्ता आहे, मी कोणता आमदार नाही, खासदार नाही, कोणता मंत्री नाही, एक सामान्य तुमच्या आमच्या मधला गावचा एक तुमचा नागरिक आहो. तुम्हाला ज्या ज्या वेळेस, मला माहित आहे तुम्ही आले होते जागेकरता त्या काळात, मला सांगा का 70 वर्ष झाले मुदखेड सारख्या ठिकाणी एखादी साधी जागा मिळू नये फुलासाठी, फ्लॉवरसाठी, हे दुर्दैवाची बाब आहे. इच्छाशक्ती नाही.
परंतु तुमचं कौतुक करतो की तुम्ही स्वतःच्या जीवावर जागा घेऊन, मग ती काय भाड्याने घेतली असो, कशी असो, काय असो, पण स्वतःच्या पायावर उभं राहून हा धंदा करण्याचा तुम्ही जो धाडसी निर्णय घेतला, त्या निर्णयाला माझं संपूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे. आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला काही गरज पडेल, वाटली, मला हाक द्या, मी तुमच्यासाठी केव्हा तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.